आता ज्यांना इंजिनिअरिंग सेक्टरला जायचं त्यांच्यासाठी मॅथ्स कंपल्सरी आहे, ज्यांना मेडिकल सेक्टरला जायचं त्यांच्यासाठी बायोलॉजी कंपल्सरी. फिजिक्स आणि केमिस्ट्री दोघांना ऑप्शनल नाही, ते कंपल्सरी सब्जेक्टमध्ये येतात. आता आपण मेडिकल फील्ड बघूया. एक वेळ हा मोबाईल नसेल चालून जाईल, काही फरक पडणार नाही, पण औषध, गोळ्या आणि डॉक्टर हे तीन आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे घटक आहेत. आता मेडिकल फील्ड अशी फील्ड आहे जिचं डिमांड कधीच कमी होऊ शकत नाही. आता सपोज आपण सुरुवात डॉक्टरपासून करू. आता डॉक्टरमध्ये सगळ्यात हायर डिग्री एमबीबीएस, त्याच्यानंतर असतो बीडीएस, मग असतो बीएएमएस आणि त्याच्यानंतर असतो बीएचएमएस. त्याच्यानंतर बीयूएमएस नावाची एक डिग्री आहे, युनानी सायन्स. त्याच्यानंतर बीपीटी आहे, बॅचलर ऑफ फिजिओथेरपी. अशा पाच कोर्सेस मेडिकल मधून डॉक्टर होण्यासाठी केले जातात. याच्यामधून तुम्हाला जर एमबीबीएस, बीडीएस किंवा बीएएमएस करायचं तर नीटची एक्झाम कंपल्सरी आहे. नीटची एक्झाम कोण घेतं? एनटीए घेतो. मागच्या वर्षी तुम्ही न्यूजमध्ये बघितलेलं असेल, नीटच्या परीक्षेमध्ये इथं गोंधळ झाला, तिथं गोंधळ झाला. पण ती जी परीक्षा घेते दिल्लीला सीबीएसई बोर्डामध्ये एनटीए, नॅशनल टेस्टिंग एजन्सी नावाची एक संस्था आहे. ती काय करते, दरवर्षी मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये, पहिला जो रविवार आहे दरवर्षीच्या मेचा पहिल्या रविवारी नीटची परीक्षा असते. ती परीक्षा असते सातशे वीस मार्कांची. त्याच्यामध्ये तीन विषय असतात. पहिल्यांदा असतो फिजिक्स, त्याचे पंचेचाळीस प्रश्न असतात, केमिस्ट्रीचे पंचेचाळीस असतात आणि बायोलॉजीचे नव्वद प्रश्न असतात. एका मार्काला सॉरी एका प्रश्नाला मार्क असतात चार, आणि चार प्रश्न ज्यावेळेस चुकतात त्यावेळेस एक निगेटिव्हचा मार्क जातो, म्हणजे चार चुकल्यानंतर एक मार्क कमी होत असतो. अशा प्रकारे निगेटिव्ह सिस्टीम त्याला आहे. आता नीटमध्ये सातशे वीस पैकी सहाशे पन्नास प्लस जी मुलं जातात त्यांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळतं एमबीबीएस. त्याच्यानंतर जे त्याच्या थोडंसं खाली येतात त्यांना गव्हर्नमेंट बीडीएस आणि गव्हर्नमेंट बीएमएस मिळतं. त्याच्यानंतर बीएचएमएस साठी महाराष्ट्र सीईटी वरती पण ऍडमिशन मिळतं. युनानी सायन्स जे आहे, बीयूएमएस म्हणतो आपण त्याला, त्याला दहावीला उर्दू हा विषय असला पाहिजे तरच युनानी सायन्सला ऍडमिशन मिळतं. आणि फिजिओथेरपीला आपण सीईटीच्या बेसवर पण जाऊ शकतो आणि नीटच्या पण बेसवर जाऊ शकतो. आता मेडिकल फील्डमध्ये सगळ्यात चांगलं कॉलेज कुठलं? सगळ्यात एक नंबरला कॉलेज येतं एएफएमसी.
Armed Forces Medical College, Pune. पूर्ण भारतामध्ये ते एकच कॉलेज आहे जिथं म्हणजे ऑल इंडियामध्ये सगळ्यात टॉप रँकमध्ये येतं. दोन नंबरला येतो AIIMS Delhi, A I M S, All India Medical Science, म्हणजे मेडिकल स्टडीजचं एक सेंटर आहे. ते दिल्लीचं जे सेंटर आहे ते सेकंड नंबर रँकिंग मध्ये येतं. महाराष्ट्रामध्ये टॉपचं जर मेडिकल कॉलेज बघायचं झालं तर बीजे मेडिकल कॉलेज आहे पुण्याचं. दोन नंबरला आहे ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबईचं. तीन नंबरला आहे श्री गुरु गोविंद सिंग मेडिकल कॉलेज, नांदेड. महाराष्ट्रामध्ये जवळपास बारा मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटचे आहेत, सेमी गव्हर्नमेंट काही आहेत आणि प्रायव्हेट काही आहेत. जर गव्हर्नमेंटला जायचं असेल, मेडिकल फील्डला जर जायचं तर गव्हर्नमेंट कॉलेजच भेटलं पाहिजे. प्रायव्हेट कॉलेजची फी आपल्यासारख्या सामान्य माणसाला परवडतच नाही. आता गव्हर्नमेंट रँकिंग जर मिळवायची तर सातशे वीस पैकी सहाशे पन्नास प्लस पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा मेडिकलचा फॅक्टर येतो फार्मसी. फार्मसीमध्ये दोन प्रकारच्या फार्मसी येतात, एक असतो डी फार्मसी आणि दुसरा असतो बी फार्मसी. डी फार्मसी म्हणजे काय? डिप्लोमा इन फार्मसी, बारावी नंतर दोन वर्षाचा शॉर्ट टर्म डिप्लोमा आहे. आणि बी फार्मसी ही डिग्री कोर्समध्ये येते, बारावी नंतर चार वर्ष. डी फार्मसीसाठी सीईटी नाहीये. आपल्या भागामध्ये जे कॉलेज असेल तिथं पर्सेंटेज नुसार ऍडमिशन मिळतं. बारावीला किती टक्के तुम्हाला त्याच्यानुसार ऍडमिशन मिळतं. बी फार्मसीसाठी सीईटी कंपल्सरी. सीईटी मध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीची सीईटी असते. आता डी फार्मसी आणि बी फार्मसी मध्ये फरक काय? जे जे डी फार्मसी करतात ते फक्त मेडिकल टाकू शकतात, ठीक आहे. पण बी फार्मसी केल्यानंतर ते स्वतः औषध बनवू शकतात, कंपनीमध्ये औषधांच्या ऍज अ क्वालिटी चेकिंगला राहू शकतात, मेडिकल टाकू शकतात. जिल्हा परिषद आणि आरोग्य विभागामध्ये फार्मसी ऑफिसर नावाची एक पोस्ट आहे क्लास टू ची, त्याच्यामध्ये फार्मसी ऑफिसर म्हणून ते जॉब करू शकतात. एवढा फरक बी आणि डी मध्ये आहे. त्याच्यानंतर आता सध्या रेडिओलॉजीचे भरपूर कोर्सेस अवेलेबल आहेत. रेडिओलॉजी जर करायचं असेल तर टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स, मुंबई यांचे जवळपास सतरा टाईपचे कोर्सेस आहेत जे फ्री ऑफ कॉस्ट आहेत. फ्री ऑफ कॉस्ट आहे, राहणं, खाणं, हॉस्टेल त्यांच्याकडून आहे. वरून ते महिन्याला दहा हजार रुपये स्टायपेंड देतात. चार वर्षाची डिग्री ऑफर करतात, त्यानंतर स्टायपेंड आहे, हॉस्टेल फ्री आहे. आणि चार वर्षाची डिग्री झाल्यानंतर ते आपल्याला ऑप्शन देतात, तुम्हाला जर आमच्याकडे जॉब करायचा असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे टाटा सर्व्हिसेसचा, तो पण तिथल्या तिथं तुम्ही करू शकता. किंवा जर तुम्हाला प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करायचा असेल तर तिथून डिग्री घेऊन तुम्ही बाहेर करू शकता. रेडिओलॉजीमध्ये काय काय येतो? पहिला येतो एक्स रे टेक्निशियन, दुसरा येतो ओटी टेक्निशियन म्हणजे ऑपरेशन थिएटर टेक्निशियन. त्याच्यानंतर येतो sonography technician, M R I technician आहे, सीटी स्कॅन टेक्निशियन आहे. त्याच्यानंतर मेडिकल लॅब टेक्नॉलॉजी म्हणजे डीएमएलटी आणि बीएमएलटी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण बीएससी रेडिओलॉजी आहे, ज्याच्यामध्ये सगळं शिकवलं जातं, चार वर्षाचा डिग्री कोर्स. किंवा आपण काय करू शकतो, इंडिव्हिज्युअल कोर्सेस पण करू शकतो. रेडिओलॉजी मध्ये पण चांगला कोर्स आहे. आता अजून एक आयुष मंत्रालयाचा एक कोर्स आहे सहा महिन्याचा, बारावी सायन्स नंतर, त्याला नेचुरोपॅथी म्हणतात. नैसर्गिक पद्धतीने मड थेरपी आहे त्याच्यामध्ये, म्हणजे चिखलातून कशा प्रकारे आजार बरे केले जातात, तो एक सहा महिन्याचा कोर्स आहे. त्याच्यातून आपण आपलं छोटंसं क्लिनिक सुरू करू शकतो. फक्त आयुर्वेदिक जे झाडपाल्याचे औषध आहेत तेवढे आपण देऊ शकतो, ॲलोपॅथी आपण करू शकत नाही. तर मेडिकल फील्डमध्ये असे काही ऑप्शन्स आहेत. त्याच्यानंतर बायो ग्रुप जर घेऊन गेलो तर बीटेकचे कोर्सेस भरपूर आहेत. फूड सायन्स आहे, बीएससी ॲग्रिकल्चर आहे, बीएससी फ्लोरिकल्चर आहे. आता आपल्या कोकणामध्ये बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ आहे, त्यांनी रत्ना नावाचा एक आंबा बनवलाय, सीडलेस मँगो आहे, त्या आंब्यामध्ये कोयच नाही. आता त्याचं सहावं जनरेशन चालू आहे, पुढच्या दोन चार वर्षामध्ये तो मार्केटमध्ये लॉन्च होईल. जवळपास एक ते दीड किलोचा एक आंबा आहे, त्याच्यामध्ये सीड नाही, कोयच नाही. अशा प्रकारचं ज्यांनी पेटंट बनवलं, ज्या मुलांनी ते रिसर्च केलं, तर भविष्यामध्ये ज्यावेळेस तो मार्केटमध्ये लॉन्च होईल त्याची रॉयल्टी त्याला लाईफ टाईम चालू राहील. शेतीमध्ये तर डेव्हलपमेंटसाठी, रिसर्चसाठी खूप स्कोप आहे. केरलाच्या युनिव्हर्सिटीच्या मुलांनी एक मसाल्याचं असं पान बनवलंय, ते एक पान टाकल्यानंतर आपण जे गरम मसाले सगळे टाकतो, सगळ्याचा फ्लेवर एकाच पानात. ज्यावेळेस ते मार्केटमध्ये लॉन्च होईल त्याच्यानंतर लाईफ टाईम त्याला पैसा आहे. आता बघा, थॉमस एडिसनला मरून साठ वर्ष झाले तरी हा एक बल्ब जरी बनला, कुठल्याही कंपनीचा बनवू द्या, त्याच्यामधला point one percent two percent त्याच्या रॉयल्टी म्हणून त्याला जातात. आपण बजाजकडून विकत घेतला, फिलिप्सकडून विकत घेतला, तरी पैसा कोणाच्या अकाउंटला जातो? थॉमस एडिसनच्या जे घरचे नातेवाईक असतील किंवा त्याचे जे वंशज असतील त्यांना जातो. एवढा स्कोप रिसर्च मध्ये असतो. कुठलीही एखादी छोटी गोष्ट शोधली तरी तो खूप मोठा रिसर्च, त्याच्यामधून मग लाईफ टाईम रॉयल्टी आपण मिळवू शकतो. अजून काही प्रश्न आहेत मुलांचे काही? तुमच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह भरपूर आहेत, फक्त चिन्हाचं रूपांतर प्रश्नामध्ये करा.
जे खेळाडू आहेत, आता काही टीममधून खेळतात, व्हॉलीबॉल चांगले प्लेयर आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेले आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी करिअरसाठी काय?
आता खेळाडूमध्ये बघा, जर इंडिव्हिज्युअल गेम असेल तर स्टेट लेवलला तुम्हाला गोल्ड, सिल्वर किंवा ब्रॉन्झ या तिन्ही मधून एक मेडल पाहिजे. आणि स्टेट लेवल विनर झाल्यानंतर तुम्ही सतरा वर्षाखालील जर खेळाडू असाल, चौदाच्या म्हणजे सतरा ते चौदाच्या ग्रुपमधल्या मुलांना त्याचा फायदा मिळतो. अंडर फोर्टीन वाल्यांना म्हणजे हे होत नाही, रिझर्वेशन मिळत नाही, पाच टक्क्याचा जो कोटा असतो. आता जे सतरा वर्षाखालील खेळले, गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ जर असेल तर जिल्हा क्रीडा संचालनालयामध्ये त्याची नोंद करून ते एक आपल्याला प्रमाणपत्र मिळतं. त्याचं रिन्युअल आपल्याला दर तीन वर्षानंतर करावं लागतं. आता पोलीस भरतीमध्ये खेळाडूंसाठी हाईटची सवलत आहे, मेरिट कमी लागतं. त्याच्यानंतर तुम्ही नॅशनल लेवलला जर विनर असाल, इंडिव्हिज्युअल गेम असेल कुठला, नॅशनलला जर विनर असाल तर government without exam post offer करते. हिमा दास कॉमनवेल्थला एक मेडल आहे, आसाम पोलीसमध्ये असते डीवायएसपी. गीता बबिता दोन्ही हरियाणा पोलीसमध्ये डीवायएसपी. तुम्ही ज्यावेळेस नॅशनल लेवलला तीन गोल्ड मारता, नॅशनलला इंडिव्हिज्युअल तीन गोल्ड जर असतील तर तुम्हाला क्लास थ्रीची पोस्ट डायरेक्टली ऑफर केली जाते विदाउट एक्झाम, कुठलीच परीक्षा द्यायची गरज नाही. आता आपले जे महाराष्ट्र केसरी होते विजय चौधरी, डायरेक्ट डीवायएसपी आहे, परीक्षा नाही, काहीच नाही. इथे एमपीएससी दहा दहा वर्ष मुलं असतात तरी पोस्ट मिळत नाही. खेळाडूंना तो एक प्लस पॉईंट आहे. मग आता खेळताय तर इंडिव्हिज्युअल गेम असेल आणि जर समजा टीम गेम आहे, व्हॉलीबॉल आहे, फुटबॉल आहे, कबड्डी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कॅप्टन किंवा व्हाईस कॅप्टन पाहिजे जर खेळाडूचा बेनिफिट घ्यायचा असेल तर. कॅप्टन किंवा व्हाईस कॅप्टन असेल तर अख्ख्या टीमचा बेनिफिट तुम्हाला भेटतो. जे खेळाडू असतात त्यांना मग तीन वेळा तीन गोल्ड असल्यानंतर ते ऍप्लिकेबल होतात त्या खेळा खेळाडू म्हणून. समजा कबड्डीची सात मुलांची टीम आहे, ज्यावेळेस तीन वेळा ती टीम जिंकते किंवा एका मुलाकडे तीन स्टेट लेवलचे गोल्ड मेडल असतील तर त्याला तो पाच टक्क्याचा बेनिफिट भेटतो. आणि सीएमए इंटर तुम्ही तुमच्या घरून करू शकता. त्यांचे ऑनलाईन लेक्चर डेली असतात, दर वर्षाला परीक्षा असते. इंटरचे तीन वर्ष झाल्यानंतर सीएमए फायनलला ऍडमिशन मिळतं. सीएमए फायनल हे दोन वर्षाचं आहे. सीएमए फायनल झाल्यानंतर तुम्हाला इक्विव्हॅलंट टू सीए ची डिग्री मिळते. म्हणजे इकडे ग्रॅज्युएशन करण्यापेक्षा त्याची सीईटी ची डेट येण्याची तारीख असते बघा, मार्चच्या एंडिंगला येते. ज्यावेळेस बारावीचा शेवटचा पेपर होईल त्याच्या दोन चार दिवसामध्ये डेट येते. आर्ट्स, सायन्स, कॉमर्स तिन्ही प्रकारची मुलं त्यासाठी बसू शकतात.
ज्याच्यामधून एल एल बी हा तीन वर्षाचा कोर्स आहे, पण बारावी नंतर पाच वर्षाचा एल एल एम तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर जर्नलिझमची जी आहे पत्र.
त्याबद्दल आपण सुरुवातीलाच या एकोणीसशे नव्वदच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचं संस्थेच्या वतीनं आणि शाळा ज्युनियर कॉलेजच्या वतीनं जोरदार टाळ्या वाजवून थ्री क्लॅप्स देऊन त्यांचं अभिनंदन करूया, त्यांना धन्यवाद देऊया. One two three start. आजचा हा जो कार्यक्रम आहे, मार्गदर्शनाचा कार्यक्रम, करिअर मार्गदर्शन.